नाही, शासनाने तर जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करायलाच हवी. आता या संदर्भात जे काही घटना महाराष्ट्रामध्ये घडतायत किंवा वेस्ट बेंगॉलमध्ये जी घटना घडलेली आहे त्या संदर्भात कायदेशीर प्रक्रिया चालू आहे. परंतु मला असं वाटतं की या संदर्भात राजकीय भांडवल व्हायला नको. याच्यामध्ये याचं चिंतन झालं पाहिजे की अशा घटना पुन्हा होऊ नये ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो. आज जसं या ठिकाणी मुलींनी सांगितलं की जी घटना वेस्ट बेंगॉलमध्ये घडली, आता लहान मुलींसोबत जी घटना बदलापूरमध्ये घडली आहे ती कोणासोबतच होऊ नये याच्यासाठी ह्या सर्वजणी रस्त्यावरती आहेत. लातूर शहरामध्ये अनेक विद्यार्थी महाराष्ट्रभरातून या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतात, अनेक मुली एकट्या राहतात आणि म्हणून जी मुलगी कोचिंगला, जसं त्या म्हणाल्या की कोचिंगला एकटी जाते, सायकलवरती एकटी जाते, तिच्यासाठी आपण इथं उपस्थित होतो. आता मला जेव्हा हे सर्व मुली भेटायला आल्या तेव्हा त्यांनी मला सांगितलं की आम्हाला सुद्धा भीती वाटते. म्हणजे ती फक्त घटना वेस्ट बेंगॉल पुरती मर्यादित नसून लातूर मधल्या सामान्य मुलीला सुद्धा असं वाटायला लागलं कदाचित आपण असुरक्षित आहोत आणि म्हणून त्यांना आधार देण्यासाठी मी इथं उभा आहे. इथं एक राजकीय कार्यकर्ता किंवा नेता म्हणून नव्हे, पण एक दोन मुलींचा बाप म्हणून या ठिकाणी मी यांच्यासोबत उभा आहे.
भैया, आता जो आपण मुक मोर्चा काढलेला आहे विद्यार्थ्यांनी लातूरमध्ये, तर याच्यात विद्यार्थी मुलांची देखील खूप लक्षणीय संख्या दिसून येते. मुलांना देखील काही वाटते या घटनेबद्दल?
नाही, मुलींना मुलांना वेदना झालेल्या आहेत आणि फक्त हे मुलींपुरतही मर्यादित नाहीये. या ठिकाणी मुलांची संख्या सुद्धा चांगल्या पद्धतीची आहे आणि म्हणून प्रत्येक भावानी, प्रत्येक मुलांनी, प्रत्येक तरुणांनी रस्त्यावरती उतरण्याची गरज आहे. कारण आपण विचार केला पाहिजे की सर्व भारतातल्या मुलींना काय वाटत असावं. ती जी दुर्दैवी अशी घटना घडली आहे त्याच्या संदर्भात ऐकल्यानंतर सुद्धा अंगावरती शारे येतात आणि म्हणून इथल्या मुलींना जेव्हा त्रास होत होता तेव्हा इथले मुलं सुद्धा त्यांच्या आधारासाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि म्हणून वेदना मुलींना तर जेवढ्या आहेत तेवढ्या मुलांनाही झालेल्या आहेत. त्याच्यामुळे हा मूक मोर्चाचा या ठिकाणी त्यांनी उपक्रम हाती घेतलेला आहे.
भैया, एक शेवटचा प्रश्न, आपण युवा आहात, युवकांच्या भावना आपण जाणता, यासाठी आपण काही मुख्यमंत्र्यांकडे निवेदन वगैरे दिलं?
नाही, निवेदन तर गेलीच आहेत, पण मला असं एक युवा कार्यकर्ता म्हणून असं वाटतं की ही घटना घडली आहे, दोषींना शिक्षा झालीच पाहिजे, ह्या पुन्हा घटना होऊ नयेत म्हणून अनेक विचार होण्याची आवश्यकता आहे. जसं मला वाटतं की लहानपणापासूनच आपण मुलांवरती काय रुजवतो, काय बिंबवतो, कशा पद्धतीचा आदर्श त्यांच्या समोर ठेवतो, कशा पद्धतीचे संस्कार त्यांच्यावरती आपण बिंबवतो, हे सगळ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. म्हणजे फक्त आता ही घटना झाली आहे त्याचे निषेध होतोय, दोषींना फाशी झाली पाहिजे, शिक्षा कडक झाली पाहिजे, कायदे इतके ताकदीचे झाले पाहिजे की कोणाची हिंमत होऊ नये असे करण्याची. पण हिंमत होऊ नये ह्याच्यासाठी तर कायदा झालाच पाहिजे, परंतु ही भावनाच मनात येऊ नये ह्याच्यासाठी शिक्षण व्यवस्थेमध्ये सुद्धा आध्यात्मिक दृष्टिकोनातून काम झालं पाहिजे. आज आपण विद्यार्थ्यांचे आदर्श कोण आहेत? TikTok star, रील स्टार आदर्श आहेत आपले. आणि म्हणून जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आदर्श होणार नाही, जोपर्यंत ज्योतिबा फुले आदर्श होणार नाही, जोपर्यंत सावित्रीबाई आदर्श होणार नाही, तोपर्यंत अशा पद्धतीची मानसिकता कशी बदलेल? आणि म्हणून सगळ्यांनी ह्याच्या संदर्भात विचार करून आपल्या लहान मुलांवरती आपण कसे विचार बिंबवतो याच्याकडेही मला वाटतं लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
या बदलापूरच्या घटनेत सर्व राजकीय पक्ष आपापली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु तुम्हाला असं वाटतं का सर्व राजकीय पक्ष या अशा प्रसंगी एक झाले पाहिजे?
नाही, बिलकुल एक झाले पाहिजे. आणि मला सतत वाटतं की ह्याचं राजकीय भांडवल व्हायला नको. म्हणजे त्या सिच्युएशनचं, त्या घटनेचं गांभीर्य एका बाजूला राहतं आणि हे सगळं राजकीय वातावरण तयार होतं. आता आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय की तो विषय एका बाजूला राहिला आणि सगळं आता सरकारच्या विरोधामध्ये आपण काय आवाज उठवू शकतो, त्याला कसं भांडवल करू शकतो, याच्या संदर्भात जास्त बोललं जातंय. मला वाटतंय की आपण एक नागरिक म्हणून आणि जसं इथल्या मुलींनी सांगितलं, ह्युमॅनिटी साठी आपण या ठिकाणी सगळ्यांनी एकत्रित येऊन त्याला शिक्षा कशी झाली पाहिजे, कायदे कसे ताकदीचे झाले पाहिजे आणि भावी काळामध्ये मुलांमध्ये कसे संस्कार आपण बिंबून हे सगळं थांबवलं पाहिजे, याच्यासाठी आपण चिंतन करण्याची आवश्यकता आहे. राजकीय भांडवल करायसाठी काय वेळ भरपूर आहे, बाकीच्या गोष्टीत राजकीय भांडवल करावं, पण ह्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने वावरू नये.
हा. हो.